नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यातील सर्व गव्हर्मेंट बी ए एम एस कॉलेजेस व तसेच महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रायव्हेट म्हणजेच सेमी गव्हर्मेंट बी ए एम एस कॉलेजेसची यादी पाहणार आहोत व तसेच प्रत्येक कॉलेजचा कॉलेज वाईज कोड जो असतो ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता हे जे कॉलेज वाईज कोड आहेत ते फार महत्त्वपूर्ण असतील, कारण की तुम्हाला चॉईस फिलिंगच्या वेळी तुम्हाला कॉलेज कोडच्याच माध्यमातून कॉलेजला सर्च करायचे असते आणि तुमच्या प्रिफरन्स रिपोर्टमध्ये तुम्हाला ते एंटर करावे लागते, म्हणून कॉलेज कोड्स फार महत्त्वपूर्ण असतील. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला मग सुरू करूयात. बघा, या ठिकाणी सर्वप्रथम जी लिस्ट आहे ती आहे list of all government B A M S colleges in Maharashtra with their college codes. आता ही जी पहिली लिस्ट आहे यामध्ये सर्व गव्हर्नमेंट बी ए एम एस कॉलेजेस जे आहेत महाराष्ट्रातले त्यांची यादी आहे. तर बघा, दोन हजार तेवीसच्या काउन्सिलिंगपर्यंत महाराष्ट्रामध्ये टोटल बावीस गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेजेस होते. तर ही त्यांची पूर्ण यादी असणार आहे. तर बघूयात यादी कशा प्रकारे आहे. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला सिरियल नंबर या कॉलममध्ये देण्यात आलेला आहे. या ठिकाणी कॉलेज कॉलेजचे जे कोड आहे ते कॉलेजचा कोड या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेला आहे आणि या कॉलममध्ये कॉलेजचं नाव आहे ते मेन्शन करण्यात आलेलं आहे. आता तुम्ही या पी डी एफचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकतात. जर तुम्हाला पी डी एफ हवा असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती देखील जाऊन हे पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकतात. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला पिन कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. तर तुम्ही त्या ठिकाणी क्लिक करून टेलिग्राम चॅनलवरती जाऊन हा पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकतात आणि जर नसेल तर तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकतात. तर बघा, सर्वप्रथम सिरियल नंबर वनमध्ये आहे कॉलेज कोड एकतीस शून्य एक R A Podar government Ayurvedic college Mumbai. तर हे अशा प्रकारे तुम्हाला मेन्शन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सिरियल नंबर, कॉलेज कोड आणि कॉलेजचं नाव त्या ह्या कॉलममध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं याचा उपयोग करून तुमचं चॉईस जे चॉईस रिपोर्ट असेल म्हणजे तुमची जी प्रिफरन्स रिपोर्ट असेल ती तुम्ही रेडी करून ठेवू शकतात आणि जेव्हा आपल्याला सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती चॉईस फिलिंगसाठी विंडो ओपन होईल त्या ठिकाणी तुम्ही एंटर करू शकतात तुमचे जे काही चॉईसेस असतील ते. तर ही झाली संपूर्ण गव्हर्नमेंट बी ए एम एस कॉलेजेसची यादी. आता आपण पाहूयात प्रायव्हेट बी ए एम एस कॉलेजेसची म्हणजे सेमी गव्हर्नमेंट बी ए एम एस कॉलेजेसची यादी. तर आता तुम्ही आता स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात. ठीक आहे, आता ह्या पार्टचं काढून घ्या तुम्ही. ठीक आहे, आता तर आपण पाहूयात list of all private semi government B A M S colleges in Maharashtra with their college codes. आता हे जे लिस्ट आहे ती महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रायव्हेट म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट बी ए एम एस कॉलेजेसची यादी आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात कशा प्रकारे लिस्ट आहे. या ठिकाणी सिरियल नंबर सेम जसं गव्हर्नमेंट बी ए एम एस कॉलेजची यादी आहे तशाच प्रकारे सिरियल नंबर, कॉलेज कोड आणि कॉलेजचं नेम मेन्शन करण्यात आलेलं आहे. तर ही यादी तुम्ही पाहू शकतात आणि याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकतात. तर आपण बघूयात महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार तेवीसच्या काउन्सिलिंगपर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल जे काही चौऱ्याऐंशी कॉलेजेस होते, तर तुम्ही या चौऱ्याऐंशी कॉलेजेसची लिस्ट पण पाहू शकतात आणि त्यांचे कॉलेज कोड्स पण पाहू शकतात. जर एखादा कॉलेज नवीन ॲड झाला तर तुम्हाला फायनल सीट मॅट्रिक्स जेव्हा येईल काउन्सिलिंग चालू झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला त्या कॉलेजचं नाव दिसेल आणि त्याची इंटेक कॅपॅसिटी पण दिसेल. तर तुम्ही त्या माध्यमातून नवीन कॉलेजेसची यादी देखील म्हणजे तुमची प्रिफरन्स राऊंडमध्ये तुम्ही ॲड करू शकता.
तर या पार्टचा देखील स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर या पार्टचा काढून घ्या. आता या पार्टचा स्क्रीनशॉट काढून घ्या, या पार्टचा काढून घ्या, या पार्टचा देखील काढून घ्या. तर ही होती संपूर्ण यादी. जर तुम्हाला याचं पी डी एफ देखील पाहिजे असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, तुम्ही त्या ठिकाणाहून डाउनलोड करून घेऊ शकतात. नसेल तर तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. तर ही होती महाराष्ट्र राज्यातील सर्व गव्हर्मेंट बी ए एम एस कॉलेजेस व तसेच सेमी गव्हर्मेंट म्हणजेच प्रायव्हेट बी ए एम एस कॉलेजेसची यादी व त्यांचे कॉलेज कोड. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.